नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, गावाकडच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे आळवं खायला. तर हे बघा, हे आहे माझं गाव मानेरे. हे बघा, इथून किती सुंदर दिसतंय. आम्ही इकडे शेताकडे आलेलो आहोत. हे बघा, इथून किती सुंदर दिसतंय. आरती, इकडे काय आहे? आरती, त्या डोंगराच्या तिकडे काय आहे? कळसुबाई शिखर वगैरे असं काय आहे का? झाडाजवळ पोहोचलेलोच आहे. तर हे आहे आळवाचं झाड. हे बघा, खाली आळवं पडलेली आहेत. हे आहेत आळवं. वरती खूप छोटी छोटे, तुम्हाला दिसत नस नसतील बहुतेक. तर मित्रांनो, हे एक रानफळ आहे. याची लागवड वगैरे केली जात नाही. हे फळ रानात किंवा जंगलातच आढळले जातात, त्यामुळे याला रानफळ असे बोलले जाते. स्टार्ट. तर हे बघा मित्रांनो, आम्ही इथं आळवं तोडलेले आहेत. इथे बरेचसे झाडं आहेत, तिथून आम्ही आळवं तोडून आणलेले आहे. आणि इथे मस्तपैकी सागांची झाडं आहेत, तर त्या पानांचा आम्ही डवणा मस्तपैकी बनवलेला आहे. तर बघू शकता, हे बघा. याला काही ठिकाणी किंवा कोकणामध्ये आळू किंवा हेळू असे बोलले जाते. म्हणजे बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत, पण आमच्या गावाकडे याला आळवं असेच म्हटले जाते.
तर चिकूच्या आकाराचं दिसणारं हे फळ कच्ची असताना एकदम हिरवीगार अशी दिसतात, पण पिकल्यानंतर हे फळ हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ब्राऊन ब्राऊन रंगांचे दिसतात. हे बघू शकता. तर चला तर याला मी तुम्हाला आतमध्ये फोडून बघूयात याला आपण.
तर हे बघा मित्रांनो, याला अशा प्रकारे फोडल्यानंतर याच्या आतमध्ये छोट्या छोट्या बिया असतात. हे बघू शकता, ह्या बिया आहेत. हे फळ आपण खाऊन बघूयात थोडंसं. याची चव आंबट, गोड आणि तुरट तुरट अशी संमिश्र, पण चवीला एकदम चवदार अशी लागते. जे फळ आहे साधारणतः मे आणि जून या सीझनमध्ये जास्त आढळले जाते. तर आमच्या गावाकडे काय करतात, या फळाचे छोटे छोटे तुकडे करून छानपैकी उन्हात सुकवली जातात. त्याला आमच्या गावाला ओसऱ्या असे म्हटलं जातं.
त्यामुळेच मित्रांनो, आम्ही या फळाचा आस्वाद वर्षभर घेऊ शकतो. तर कसारा स्टेशनमध्ये आमच्या भागातील आदिवासी बायका हे फळ विकण्यास तिथं घेऊन बसतात. त्यामुळे हे फळ तुम्हाला कुठेही दिसले ना तर नक्कीच खाऊन बघा, तुम्हाला याची चव नक्कीच लक्षात राहील. आणि ज्यांनी कुणीही हे अळवं खाल्ले असतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर ही माझी माहिती आवडली असल्यास व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you. Bus.